बातमी अजित पवार यांच्या दौऱ्यासंदर्भात. उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामती दौऱ्यावरती आहेत. यावेळेस त्यांनी विकास कामांची पाहणी केलेली आहे. सोबतच अजित पवार जनता दरबार सुद्धा घेणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामती दौऱ्यावरती आहेत. नेहमीप्रमाणे ते बारामतीत सुरू असलेल्या विकास कामांची त्यांनी पाहणी केलेली आहे. काही विकास कामांची पाहणी ते करणार आहेत. त्याबरोबरच ते नागरिकांसोबत संवाद सुद्धा साधतील. नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी जनता दरबार सुद्धा घेणार आहेत. तर अजित पवार यांचा बारामती दौरा आज सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्या सोबत जोडलेत. नवनाथ, अजित पवार यांचा हा बारामती दौरा आहे, कसा आहे हा दौरा?
नक्कीच जगदीश, आज उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामती दौऱ्यावर आहेत आणि नेहमीप्रमाणे त्यांनी सकाळी सहा वाजल्यापासूनच बारामतीमध्ये विविध विकास कामे सुरू असले सुरू आहेत त्याची पाहणी देखील केलेली आहे आणि आज नऊ ते बारा वाजेपर्यंत कार्यकर्त्यांच्या समस्या सोडवून घेण्यासाठी त्यांच्या सहयोग सोसायटी या निवासस्थानी त्यांनी जनता दरबार देखील घेतलेला आहे. जगदीश.
धन्यवाद नवनाथ दिलेल्या माहितीबद्दल.